नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज बातमीची सुरुवात Maharashtra चे नवनिर्वाचित मंत्री महोदयांच्या अभिनंदनानं करूया. काल अर्थातच 15 डिसेंबर रोजी नागपूर येथे Maharashtra राज्य मंत्रिमंडळाचा शपथविधी समारंभ पार पडला. Maharashtra राज्याच्या मंत्रिपदाची शपथ घेतलेल्या भाजपाचे सर्व नवनियुक्त मंत्री महोदयांचं हार्दिक अभिनंदन व पुढील वाटचालीकरता शुभेच्छा. आम्ही 1 लाख तरुणांना राजकारणात आणण्यासाठी प्रयत्न करणार, लोकसभेतून पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांचं तरुणांना आवाहन.
क्या इस देश में योग्य नेतृत्व का अवसर मिलना चाहिए कि नहीं मिलना? जिनके परिवार में कोई राजनीति में नहीं है, क्या उनके लिए दरवाजे बंद हो जाएंगे? क्या देश को, लोकतंत्र के स्पिरिट को परिवारवाद ने गहरा नुकसान किया है कि नहीं किया है? क्या परिवारवाद से भारत के लोकतंत्र की मुक्ति का अभियान चलाना ये संविधान के तहत हमारी जिम्मेवारी है कि नहीं है? और इसलिए समानता के सिद्धांत की बात कहें, अवसर की बात कहें, हिंदुस्तान के हर किसी को, और जो परिवारवादी राजनीति है उनकी धुरी ही परिवार होता है, सब कुछ परिवार के लिए। देश को, देश के नौजवानों को आकर्षित करने के लिए, लोकतंत्र को मजबूत बनाने के लिए और देश के युवाओं को आगे आने के लिए हम सभी राजनीतिक दलों ने प्रयास करना चाहिए। सभी राजनीतिक दलों ने, जिनकी पार्श्वभूमि में राजनीतिक परिवार नहीं है, ऐसे फ्रेश ब्लड को लाने के लिए प्रयास करना, ये मैं मानता हूं कि देश की लोकतंत्र की, और इसीलिए मैंने लाल किले से कहा है कि मेरा एक विषय लेके मैं लगातार बोल रहा हूं, बोलता रहूंगा। 1 लाख ऐसे नौजवानों को देश की राजनीति में लाना है जिनका कोई परिवार का बैकग्राउंड राजनीतिक परिवार का नहीं है।
Maharashtra च्या जनतेचे मनपूर्वक धन्यवाद. आज तकच्या अजेंडा आज तक या कार्यक्रमाच्या माध्यमातून केंद्रीय गृहमंत्री माननीय अमितभाई शाह यांनी Maharashtra च्या जनतेचा आभार व्यक्त केला.
उस वक्त हमारे साथ उद्धव ठाकरे की शिवसेना ने विश्वासघात किया था, जनता ने वो भी जहन में रखा और फिर 2.5 साल जो सरकार बनी उसने विकास के जो काम करे, इसके अलावे Narendra Modi सरकार के 10 साल के काम की एक बहुत पॉजिटिव लेगेसी भी पड़ी थी। तो कुल मिलाकर एक प्रचंड विजय सामने आया है। मैं आपके कार्यक्रम के माध्यम से Maharashtra की जनता का हृदय से धन्यवाद करना चाहता हूं कि आपने एक उचित निर्णय कर कर Maharashtra को सुरक्षित हाथों में सौंपा।
माननीय न्यायालयाच्या निर्णयानुसार जुने मंदिर नियमित केले जाऊ शकतात. दादर येथील श्री हनुमान मंदिर आम्ही मध्य रेल्वेशी चर्चा करून नियमित करू. माध्यमांशी बोलताना राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं.
माननीय न्यायालयाने मागच्या काळामध्ये निर्णय देऊन मंदिरांच्या कॅटेगरी केलेल्या आणि जुनी मंदिरं जी आहेत ती त्या कॅटेगरीप्रमाणे नियमित करता येतात. त्यामुळे रेल्वे प्रशासनाशी चर्चा करून त्या ठिकाणी आम्ही निश्चितपणे मार्ग काढू आणि त्यात जी काही नियमात आपल्याला तरतूद आहे त्यानुसार त्याचं नियमितीकरण करून घेऊ.
प्रत्येक मंत्र्याचे परफॉर्मन्स ऑडिट होणार. नागपुरात हिवाळी अधिवेशनापूर्वी माध्यमांशी बोलताना मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं.
हम परफॉर्मेंस ऑडिट ये निश्चित रूप से हर मंत्री का करेंगे और परफॉर्मेंस ऑडिट में जहां ये ध्यान में आएगा कि मंत्री उचित काम नहीं कर रहे, उस समय उस मंत्री का पुनर्विचार किया जाएगा.
नागपूरकरांसाठी अभिमानाचा क्षण. श्री देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाचा कार्यभार स्वीकारल्यानंतर ते आज पहिल्यांदा नागपूरमध्ये आले असताना नागपूरकरांच्या वतीनं त्यांचं स्वागत करून शुभेच्छा दिल्या. केंद्रीय मंत्री माननीय नितीन गडकरीजी यांनी त्यांच्या सोशल मीडिया हँडलवरून केली पोस्ट. एक नजर आमदार आणि भाजपा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय चंद्रशेखर बावनकुळेजी यांच्या मंत्रिपदाच्या शपथविधीवर.
मी चंद्रशेखर प्रभावती कृष्णराव बावनकुळे ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी Maharashtra राज्याचा मंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सदसद विवेकबुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निपक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्वभाव किंवा आकस न बाळगता न्याय्य वागणूक देईन.
मुख्यमंत्री झाल्यावर पहिल्यांदाच नागपुरात गेलेले आपले सर्वांचे लाडके नेते, लाडक्या बहिणींचे देवाभाऊ यांचं नागपुरात झालं भव्य दिव्य स्वागत. एक नजर या स्वागत रॅलीवर.
तुम्ही भाजपा परिवाराचे सदस्य झालात का? नाही तर वाट कसली पाहत आहात? आजच 8800002024 या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, 8800002024 या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत राहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.